मंडळी, 17व्या लोकसभेचं शेवटचं अधिवेशन नुकतंच संपलं. या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे मुद्दे सदस्यांकडून उपस्थित करण्यात आले. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवचे खासदार, त्यांनी ईडीच्या कारवाई संदर्भात महत्त्वाचं भाष्य केलं. त्यासोबतच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिरूरचे खासदार डॉक्टर amol kolhe यांनीही परवा महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. ज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा मुद्दा. जगातलं सगळ्यात मोठं स्मारक हे अरबी समुद्रात उभारलं जाणार अशी घोषणा झाली. 24 डिसेंबर 2016 रोजी भारताचे पंतप्रधान narndra modi यांच्या हस्ते समुद्रात जलपूजनही झालं. मात्र गेली 7 वर्ष झाले तरी कोणतंही काम या स्मारकाचं झालेलं नाही. इतके वर्ष झाले तरी हे काम का झालं नाही किंवा याबद्दल कोणी बोलतही नाही. खरं म्हणजे ऑक्टोबर 2018 मध्ये स्मारकाच्या कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. L&T या कंपनीला या कामाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं होतं. जी काही प्रस्तावित जागा होती त्या जागेवर खोदकामही सुरू झालं. दरम्यानच्या काळात एका सामाजिक संस्थेनं या कामाला विरोध केला आणि सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. अशा प्रकल्पांसाठी असणारी नियमावली अर्थात CRZ हे प्रकल्प उभारणीत राज्य सरकारच्या विनंतीवरून केंद्र सरकारने या CRZ मध्ये अनेक बेकायदेशीर बदल केले होते असं या याचिकेत म्हटलं आहे. 11 जानेवारी 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं मग याचिकेचा निकाल दिला आणि पुढील आदेश येईपर्यंत स्मारकाच्या कामावर स्थगित देण्यास सांगितलं. शिवसंग्रामचे नेते दिवंगत आमदार vinayak mete या स्मारक समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी वारंवार या स्मारकासंदर्भात चर्चा लावून धरली होती. मात्र 14 ऑगस्ट 2022 रोजी एका अपघातात vinayak mete यांचं निधन झालं. दरम्यान त्यांचं अपघाती निधन नसून त्यांचा घातपात झाल्याचा संशय त्या काळात व्यक्त करण्यात आला होता. दरम्यान हे shivsmarak नेमकं कुठं होणार होतं हे आपण जाणून घेऊयात. मुंबईतल्या गिरगाव चौपाटीपासून 3.5 किलोमीटर अंतरावर तर राजभवनापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर हे स्मारक होणार असून नरिमन पॉइंट पासून 5 किलोमीटर अंतरावर होणार आहे. यासाठी सुमारे 16 हेक्टर इतकी जागा असून या स्मारकात संग्रहालय, थिएटर, माहिती, उद्यान माहिती देणारे दालनं आणि शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश असणार आहे. त्यासोबतच स्मारकाच्या भूभागावर हेलिपॅडही बांधण्यात येणार असून गिरगाव चौपाटी आणि नरिमन पॉइंटला पर्यटकांसाठी एक जेट्टी उभारण्यात येणार आहे. दररोज 10,000 पर्यटक या स्मारकाला भेट देतील असा दावा स्मारक समितीनं व्यक्त केला. आता या स्मारकाच्या उंचीचा जर विचार केला तर अगोदर हे स्मारक 192 मीटर उंचीचं होणार होतं. मात्र जगात सगळ्यात मोठं किंवा सगळ्यात उंच करण्यासाठी त्याची उंची पुन्हा एकदा 210 मीटर इतकी करण्यात आली होती. मात्र फायनली 212 मीटर इतकी उंच होणार आहे. या कामासाठी शासनाकडून 2881 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे या कामाचं कॉन्ट्रॅक्ट L&T या कंपनीला दिलेलं आहे. अगदी सुरुवातीचं जुजबी काम झाल्यानंतर लगेचच या कामाला मुंबईतल्या काही स्वयंसेवी संस्था, पर्यावरणप्रेमी संस्था आणि काही नागरिकांनी याला विरोध करत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरून सर्वोच्च न्यायालयाने 2019 मध्ये या कामावर बंदी घातली.
त्यानंतर या याचिकेविरोधात सर्वोच्च न्यायालयाकडे राज्य शासनानं विनंती अपील केलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं हे अपील फेटाळून लावलं. 2018 मध्ये या कामाला सुरुवात जरी झाली असली तरी या कामावर आजवर 25 कोटी रुपये खर्च झाल्याचं वृत्त छापून आलं होतं. त्यानुसार 19 डिसेंबर 2018 रोजी या प्रकल्पाला 3643 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. त्यानुसार सल्लागार आणि कंत्राटदाराला मुदतवाढही देण्यात आली. परंतु हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं अजूनही प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नसली तरीही मुंबईतल्या स्थानिक मच्छीमार कोळी बांधवांनी मात्र या शिवस्मारकाच्या जागेला विरोध केला आहे. कारण या जागेवर जर स्मारक झालं तर त्यांच्या व्यवसायावर याचा परिणाम होईल, त्यामुळे हे स्मारक इतर ठिकाणी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. जर मुंबईतल्या जागेचा विचार केला आणि पर्यावरणाचा जर विचार केला तर या जागेवर स्मारक उभारण्यासाठी वेगवेगळ्या पर्यावरण संस्थांची परवानगी घेणं गरजेचं होतं. मात्र भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रिय निर्णयामुळे आणि पंतप्रधानांच्या हस्ते जलपूजन होणार असल्या कारणानं अनेक परवानग्या या घाईघाईनं घेण्यात आल्या होत्या. त्यामुळे त्या परवानग्यांना पुढे आव्हान देण्यात आलं. तर मूळ मुद्दा हाच आहे की सर्वोच्च न्यायालयानं घातलेली बंदी आहे आणि कदाचित काही काळानंतर ही बंदी उठेलही किंवा इतर जागेचा देखील त्या वेळेला विचार केला जाऊ शकतो. राज्य शासनाला विनंती करण्यासाठी सांगितलंही जाऊ शकतं. मात्र जेव्हा केव्हा होईल, पण हे स्मारक जगातलं सगळ्यात मोठं आणि सुंदर स्मारक होईल यात मात्र शंका नाही.